घराच्या छतावर, घरातील सांडपाण्याच्या पाईपांवर, बाल्कनीच्या कोपऱ्यांमध्ये किंवा भिंतीच्या सहाय्याने पिंपळाचे झाड उगवल्याचे आपण सर्वांनी अनेकदा पाहिले असेल. मग अशा परिस्थितीमध्ये काय करावे हे लोकांना समजत नाही, कारण पिंपळाच्या झाडाला धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. पिंपळाचं झाड शुभ असतं की अशुभ असतं, त्यातल्या त्यात आपल्या घरावर, आपल्या वास्तूवर कोणत्याही ठिकाणी पिंपळाचं झाड उगवल्याचं आपल्याला दिसून आलं असेल तर ही गोष्ट शुभ आहे की अशुभ आहे, शुभ असेल तर काय करावं, अशुभ असेल तर काय करावं, या संबंधित वास्तुशास्त्राच्या दृष्टीने जे काही उपाय सांगण्यात येतात ते मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ न चुकता अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला योग्य पद्धतीने समजेल, तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये जरूर विचारा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. घराच्या कोणत्याही भागावर पिंपळाचे झाड उगवल्याचे आपल्या निदर्शनास आले तर आपण काय करावे याबद्दल मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. त्यापैकी पहिल्या उपायाची माहिती द्यायला आता मी सुरुवात करते आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाचे झाड अतिशय पवित्र मानले जाते. पिंपळाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणजेच भगवान शिव राहतात असे म्हटले जाते. या झाडाबाबत शास्त्रामध्ये अनेक नियम सांगण्यात आले आहे. तसे पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. म्हणजे आपल्याला पितरांच्या संबंधित काही पूजा करायची असेल तरी पण पिंपळ वृक्षाच्या खाली आपण जाऊन ती पूजा करू शकतो. पौर्णिमेच्या वेळेस सुद्धा पिंपळ वृक्षाची पूजा करायला महत्त्व आहे. श्रावणामध्ये सुद्धा पिंपळ वृक्षाची पूजा ही आवर्जून केली जाते, कारण सर्व देवी देवता पिंपळाच्या झाडावर वास करतात असं म्हटलं जातं. पण घरामध्ये पिंपळाचं झाड असणं वास्तुशास्त्रानुसार योग्य मानलं जात नाही. पिंपळाचं झाड घरामध्ये वाढणं फारच अशुभ आहे, म्हणून पिंपळाचे झाड घरात वाढू देऊ नये आणि जर ते वाढले तर उपटून टाकावे. पण त्यासाठी काही खास विधी आहेत. घराच्या छतावर किंवा भिंतीच्या सहाय्याने पिंपळाचे झाड अनेकदा उगवल्याचे आपण सर्वांनी पाहिले असेल. मग अशा परिस्थितीमध्ये काय करावे हे लोकांना समजत नाही. जर तुमच्याही घरामध्ये पिंपळाचे झाड पुन्हा पुन्हा उगवत असेल तर तुम्हाला आता काळजी करण्याची अजिबात गरज नाही. चला सविस्तर जाणून घेऊया की जर घरामध्ये पिंपळाचे झाड उगवले तर ते कसे दूर करावे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष होणार नाही. बघा, जर तुमच्या घरावर पिंपळाचे झाड वाढले असेल तर ते थोडे वाढू द्या, त्यानंतर ते मातीसह खणून दुसऱ्या ठिकाणी लावून द्यावे. मंदिरांच्या ठिकाणी वगैरे तुम्ही हे पिंपळाचं झाड लावून देऊ शकता किंवा तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास चांगली मोकळी जागा असेल, त्यातल्या त्यात घराच्या अगदी जवळ नको, थोडीशी लांब जागा पाहून तिथे सुद्धा तुम्ही पिंपळ वृक्ष लावू शकता.
घरात पिंपळाच्या झाडामुळे कुटुंबातील सदस्यांची प्रगती होत नाही, त्यामुळे रोज नवनवीन समस्या निर्माण होत असतात. पिंपळाचे झाड कापू नये, असे करणे अशुभ मानले जाते. विशेष स्थितीमध्ये ते कापायचे असेल तर पूजा केल्यानंतर फक्त रविवारीच आपण ते कापू शकतो. इतर कोणत्याही दिवशी पिंपळाचे झाड कापू नये. जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास, घराच्या भिंतीवर किंवा बाल्कनीमध्ये किंवा सांडपाण्याचे म्हणजे टॉयलेट बाथरूमचे जे काही पाईप आपले लावलेले असतात तिथे सुद्धा बऱ्याच वेळा म्हणजे ओलावा असल्यामुळे पिंपळाचं झाड उगवल्याचं आपण पाहतो. तर असं हे पिंपळाचं झाड वारंवार तुमच्याकडे उगवत असेल तर त्या पिंपळाच्या झाडाची पंचेचाळीस दिवस पूजा करावी, त्याला कच्चे दूध अर्पण करत राहावे. त्यानंतर पंचेचाळीस दिवसांनी पिंपळाचे रोप मुळासह इतर ठिकाणी लावावे. असे केल्याने वास्तुदोष होणार नाही. तर हा आहे आपला पहिला उपाय. आता मी तुम्हाला दुसऱ्या उपायाची माहिती सांगते. बाल्कनीच्या भिंतीवर पिंपळाचे रोप दिसले की लोक अनेकदा काळजी करत बसतात, पण तुम्हाला आता काळजी करण्याची मुळी गरजच पडणार नाही, कारण तुमच्या स्वयंपाकघरात असलेल्या पांढऱ्या पावडरच्या मदतीने तुम्ही ते सहजपणे काढू शकता. फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला ही पावडर वापरून रविवारच्या दिवशीच फक्त हा उपाय करता येईल. भारतीय संस्कृतीमध्ये पिंपळाचे झाड हे अतिशय पवित्र मानले जाते. असे मानले जाते की पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये भगवान विष्णू, खोडांमध्ये केशव, फांद्यांमध्ये भगवान नारायण, पानांमध्ये भगवान श्रीहरी आणि फळांमध्ये सर्व देवता वास करतात. म्हणूनच पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. परंतु जेव्हा हे झाड घराच्या छतावर, बाल्कनीच्या भिंतीवर किंवा पायावर वाढते तेव्हा सर्वांना काळजी वाटू लागते. पण जरी हे झाड लहान दिसत असले तरी भविष्यामध्ये यामुळे अनेक समस्या उद्भवू शकतात. त्याची मुळे इतकी मजबूत आहेत की ती वेगाने पसरतात आणि हळूहळू इमारतींचा पाया आणि भिंती कमकुवत करतात. मुळे कॉन्क्रीट आणि विटांमधून सुद्धा जातात, ज्यामुळे भिंतींना भेगा पडू शकतात. म्हणून मुळे वेळेवर काढून टाकणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी पांढरी पावडर तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. मुळे काढून टाकणे का आवश्यक आहे? सुरुवातीला पिंपळाचे झाड खूप लहान असते, परंतु त्याची मुळे पाणी आणि पोषक तत्वांच्या शोधात भिंती आणि छतातील अगदी लहान लहान भेगांमध्ये सुद्धा प्रवेश करतात. त्यांचा आकार जसजसा वाढत जातो तसतसे भेगा देखील वाढत जातात. बघा मंडळी, भिंती, छत आणि पाया यांच्यातील भेगा कोणत्याही प्रकारे घरासाठी चांगल्या नसतात. यामुळे घराचं आयुष्य कमी होतं. पिंपळ आणि वडाच्या सांस्कृतिक तसेच धार्मिक महत्त्वामुळे मुळे काढून टाकण्यासाठी योग्य पद्धत वापरणे फार महत्त्वाचे आहे. तर पांढरी पावडर आपण जी बोलत आहोत ना, ते आहे मीठ, जे आपल्या स्वयंपाकघरामध्ये नेहमीच असतं. मीठ आपल्या घरामध्ये कधीही संपू देऊ नये असं म्हटलं जातं. तर मीठ आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये यासाठी असतं की ज्या काही आपण तिखट भाज्या बनवतो किंवा अगदी गोड पदार्थ जरी आपल्याला बनवायचा असेल तरी त्यामध्ये चिमूटभर मीठ घातलं तर त्या मिठामुळे अन्नाला रुची येते आणि सगळे पदार्थ अतिशय रुचकर लागतात.
कोणत्याही रसायनांचा वापर न करता या वनस्पतीला काढून टाकण्याचा हा सर्वात प्रभावी घरगुती आणि नैसर्गिक मार्ग आहे. खरं तर मीठ पाणी शोषून घेते, झाडाची मुळे सुकवते, ज्यामुळे झाड हळूहळू मरते. मिठाचा उपाय करण्यासाठी आपल्याला घरातल्याच अजून काही गोष्टींची गरज पडणार आहे, तर त्या गोष्टीही मी तुम्हाला सांगते. एक म्हणजे कोमट पाणी. मीठ कोणतं घ्यायचं तर पांढरं मीठ घ्या, सैंधव मीठ घ्या, जे मीठ तुम्ही स्वयंपाकामध्ये वापरतात, मग ते बारीक असेल, जाड असेल, जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर एक वाटी तुम्हाला लागेल, स्टीलची घ्या किंवा काचेची घ्या, जी असेल ती एक वाटी तुम्ही घ्यायची आहे. ब्रश किंवा स्प्रे बाटली आणि एक कापड तुम्हाला लागेल. सुमारे एक लिटर कोमट पाण्यामध्ये तुम्हाला एक कप मीठ घालायचं आहे. मग जाड मीठ असेल तरी पण तुम्ही ते एक कप घालू शकता, बारीक असेल तरी पण तुम्हाला ते एक कप घालता येईल, काही हरकत नाही. म्हणजे असं काही बारीक मीठ आहे मग थोडं जास्त लागेल किंवा जाड मीठ आहे मग थोडंसं कमी लागेल, असं काही नाही. जे मीठ असेल ते तुम्ही एक कप मीठ त्या कोमट पाण्यामध्ये घालायचं आहे आणि मीठ चांगल्या पद्धतीने त्या कोमट पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचं आहे, जेणेकरून मिठाचं ते मिश्रण तयार होईल. जितकं जास्त मीठयुक्त ते मिश्रण तयार असेल तितकं ते जास्त प्रभावी त्या झाडासाठी तयार होईल. बघा, झाड जर थोडंसं जास्त वाढलं असेल तर आपल्याला त्याच्या काही फांद्या पानं कापूनसुद्धा घ्यावी लागतील. त्यासाठीच काय करायचं, कोणतीही प्रक्रिया त्या झाडावर करण्या अगोदर त्या झाडाची क्षमा मागायची आणि तुम्ही ते झाड कोणत्या कारणासाठी काढून टाकताय हे सुद्धा तुम्ही तिथे सांगू शकता. कारण काही गोष्टींना पर्याय नसतो, आपला नाईलाज असतो, तर आपल्याला क्षमा याचना जरूर करता येईल. आपण विनम्र आहोत आणि ते झाड काढण्यासाठी आपल्याला सुद्धा वाईट वाटत आहे, तर याची भावना आपल्या सर्वांच्या मनामध्ये तयार झाली पाहिजे. रोपाभोवती जी काही सैल माती असते, धूळ असते किंवा कचरा असतो तो सुरुवातीला आपण काढून टाकायचा. जर रोप थोडे वाढले असेल तर मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की वरचा हिरवा भाग शक्य तितका कापून टाका. आता जुने चाकू, कुदळ यांचा वापर करून रोपाच्या मुळांभोवती असलेल्या भेगा आपल्याला किंचित उघडायच्या आहे. या दरम्यान भिंतीच्या आत जाणाऱ्या रोपाच्या मुख्य मुळापर्यंत आपल्याला पोहोचता येईल. मीठ थेट मुळांच्या संपर्कात आले पाहिजे तरच ते प्रभावी होईल, कारण आपण जे मिठाचं मिश्रण तयार केलेलं आहे, जास्त मीठ आपण यासाठीच वापरत आहोत की जास्त खाऱ्या पाण्यामुळे बरोबर ते मूळ सुकून जाईल किंवा झाड लवकरात लवकर सुकेल आणि आपल्याला ते सहजपणे काढता येईल. दुसरीकडे जर तुम्ही कोरडे मीठ वापरत असाल तर मुळांजवळ चांगले मीठ टाका आणि पाणी शिंपडा. ही सुद्धा एक नैसर्गिक पद्धत आहे. जर तुम्हाला जास्त वेळ मिळणार नसेल तर तुम्ही त्या झाडाच्या मुळाशी एक कपभर मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी त्याच्यावर शिंपडायचं. खूप जास्तही शिंपडायचं नाही, नाहीतर मग ते सगळं मीठ ओघळून जाईल. किंवा मग मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक एक लिटर कोमट पाण्यामध्ये मीठ मिसळून आपण जे काही मिश्रण तयार केलेलं आहे ते थोडं थोडं करून त्या झाडाच्या मुळाशी ओतत राहायचं आणि पहिलं पाणी जिरलं की मुळामध्ये परत आपण थोडंसं अजून पाणी ओतायचं. म्हणजे एकदमच ते एक लिटरभर पाणी नाही ओतलं तरी पण चालेल, थोडंसं ओतून बघायचं, झाडाने ते पाणी शोषलं की पुन्हा ओतायचं. अशा पद्धतीने तुम्ही ते करत राहायचं आणि ही प्रक्रिया तुम्ही दोन तीन दिवसांमिळून करत राहा. म्हणजे समजा तुम्ही सोमवार आहे किंवा रविवार आहे तर चला रविवारच्या दिवशी तुम्ही एक लिटर पाण्याचा तो उपाय केला, पुन्हा तुम्ही बुधवारी करू शकता, पुन्हा तुम्ही शुक्रवारी करू शकता किंवा पुन्हा डायरेक्ट रविवारी केला तरी पण चालेल. म्हणजे असं तुम्ही आठवडाभर किंवा दोन आठवडे जरी करत राहिला ना तरी पण ते झाड बरोबर कोमेजतं आहे असं तुम्हाला दिसून येईल. आणि पानं पिवळी पडली किंवा अगदीच ते झाड सुकलं, उपटण्याजोगं झालं की तुम्ही ते तुमच्या त्या साहित्याने बरोबर ते झाड काढून टाकू शकता आणि पाण्याच्या ठिकाणी टा नेऊन टाका किंवा मग अशा ठिकाणी नेऊन टाका जिथे कुणीही पाय द्यायला जाणार नाही. तर अशा पद्धतीने वास्तुशास्त्राच्या दृष्टीने जो काही नियम आहे पिंपळाचं झाड काढून टाकण्याचा तो मी तुम्हाला सांगितला आहे. शक्यतो प्रयत्न असाच राहू द्या की झाड तुम्हाला सहजपणे म्हणजे मुळासहित उपटता आलं पाहिजे आणि तसं उपटायला जमलं तर ते झाड उपटून तुम्ही दुसऱ्या ठिकाणी लावून या, भलेही मंदिरांच्या ठिकाणी किंवा बरीचशी अशी ठिकाणं असतात आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये की तिथे झाडं लावण्याची गरज असते, बागेमध्ये म्हणा वगैरे, तर तिथे तुम्ही ते झाड लावून या. आणि अगदीच झाड खूप मोठं असेल आणि त्याला तोडण्याशिवाय पर्याय नसेल तर तुम्ही हा मिठाच्या पाण्याचा उपाय करा, जेणेकरून ते झाड पिवळं पडेल, सुकेल, कोमेजेल आणि नंतर आपल्याला ते अग अलगदपणे काढून घेता येईल किंवा तोडून घेता येईल. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की पिंपळाचं झाड धार्मिकदृष्ट्या शुभ आहे, पण आपल्या घराच्या छतावर, भिंतीवर किंवा बाल्कनीवर कुठेही आपल्या वास्तूवर जेव्हा ते उगवतं तर ते वास्तुशास्त्राच्या दृष्टीने अशुभ मानलं जातं. त्यामुळे ते काढायचं कसं याचा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओत सांगितला. दोन उपाय सांगितले, पैकी तुम्हाला जो योग्य वाटेल किंवा जो सोयीस्कर पडेल तो तुम्ही करू शकता. आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठीला आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.